आज महाराष्ट्रात बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती पत्रकार दिन म्हणूनही साजरी करण्यात येते. याच पत्रकार दिनाचे औचित्य साधून विविध स्तरांवर पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. ग्रामीण पत्रकारिता आजही खडतर प्रवासाची आणि बिकट आहे. पत्रकारांना विविध संकटांना सामोरे जाऊन पत्रकारिता करावी लागते. पत्रकारांमुळे समाजातील विविधता दिसते, त्यामुळे पत्रकारांचाही सन्मान होणे आवश्यक असल्याने पत्रकार सन्मान सोहळा आयोजित केला असल्याचे खामसवाडीचे सरपंच अमोल पाटील यांनी वृत्तवेधशी बोलताना सांगितले. यावेळी खामसवाडी ग्रामपंचायतीतर्फे ग्रामीण पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. सरपंच अमोल पाटील, ग्रामपंचायत सदस्य महेंद्रकुमार शेळके, विवेक शेळके, माजी सरपंच धर्माप्पा कंगले यांनी सत्कार केला. सिद्धिविनायक परिवार यांच्याकडूनही पत्रकारांचा यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी सिद्धिविनायक पालक संचालक बलराम कुलकर्णी, बँकेचे शाखा अधिकारी अभिजित सुरवसे, कर्मचारी श्याम कोळपे, अजय पांचाळ, नागरिक सुरेश बाप्पा शेळके, बाळासाहेब पाटील, ग्रामपंचायत सदस्य विश्वास कोकणे यांनीही पत्रकारांचा सत्कार केला. धाराशिव छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष दिनेश पाटील व समता परिषदेचे सावता माळी यांनीही सत्कार केला. या सत्कार सोहळ्यासाठी सुनील पाटील दैनिक सकाळ, शिवाजी बोबडे दैनिक पुण्यनगरी, दीपक सावंत दैनिक लोकमत, गोपाल शेळके दैनिक दिव्य मराठी, हनुमंत पाटोळे साक्षी पावनज्योत व तरुण भारत वृत्तवेधचे पत्रकार सुशीलकुमार पाटील या पत्रकारांची उपस्थिती होती.